आजच्या व्हिडिओमध्ये रोज करता येतील अशी सोपी योगासने, व्यायाम, प्राणायाम आपण करणार आहोत व 21 मिनिटात ते सहज पूर्ण होतील. 21 दिवस पूर्ण केले तर असंख्य बदल स्वतःत दिसतील. अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तुम्ही देखील सोबत सराव करा, म्हणजे प्रत्येक व्यायाम प्रकार हा तुम्हाला छान कळेल. तर वेळ न घेता सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण थोडे वॉर्मअप करणार आहोत, सूक्ष्म व्यायाम, जेणेकरून आपलं शरीर पूर्ण मोकळं होईल. तर सुरुवात करूयात. सर्वात प्रथम जॉगिंग करणार आहोत, जेणेकरून शरीर आपलं छान वॉर्म होईल. कंटिन्यू. पायाच्या पंजांवर. खूप छान. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान. आता श्वास घेत दोन्ही हात वर, श्वास सोडत पाय उचलायचा आहे. कंटिन्यू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good. Relax. पुढच्या व्यायाम प्रकारात श्वास घेत दोन्ही हात वर, पाय साईडला, वर खाली. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 9. वरती हात करताना तुम्ही क्लॅप देखील करू शकता. 9 10. खूप छान. मी प्रत्येक व्यायाम प्रकार तुम्हाला 10-10 काउंटनेच करून दाखवत आहे, कारण आपला व्हिडिओ हा खूप मोठा होईल. परंतु जसं तुम्हाला वेळ शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही हळूहळू प्रत्येक व्यायाम प्रकार वाढवत न्या. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोघी हात एकमेकांमध्ये इंटरलेस करायचे आहेत. तळ हात आकाशाच्या दिशेने आणि हळूहळू आपल्या पंजांवर आपल्याला चालायचं आहे. हळूहळू चालायचं आहे, समोर पाहायचं आहे.
यामुळे आपल्या पायातील पूर्ण ॲक्युप्रेशर पॉइंट प्रेस होतील. हातांना वर ताणायचं आहे. अतिशय सोपे व्यायाम प्रकार आहेत, तुम्ही सहज यांना करू शकता. खूप छान. अशा पद्धतीने 10 वेळा आपल्याला मॅटवर राऊंड करायचे आहेत आणि हळूहळू सेंटरमध्ये यायचं आहे. व्यायाम करणार आहोत क्लॅपिंग. त्यासाठी पुढे आणि मागे या पद्धतीने क्लॅपिंग करायचे आहे. Very good. एल्बोजला फोल्ड न करता आणि टाळी आपल्याला हळू नाही, जितका आपल्याला जोर लावता येईल त्या पद्धतीने जोरात टाळी वाजायची आहे. 3 4 5 6 7 8 9 10. Very good. तर या क्लॅपिंगमध्ये आपले हात पूर्ण लाल होतात आणि हाताचे देखील पूर्ण ॲक्युप्रेशर पॉईंट प्रेस होतात आणि जे काही आपले ब्लॉक चॅनल्स असतील शरीरातले ते पूर्ण ओपन होतात. त्यानंतर पुढचा आपण शोल्डर ओपनिंगसाठी व्यायाम करणार आहोत. दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलेस करायचे आहेत आणि हातांना मागच्या दिशेने खेचायचं आहे या पद्धतीने वर खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Very good. हळूवार रिलॅक्स. पायांना शक्य असेल तितकं लांब करा. सुरुवात करूया श्वास घेत उजवा हात वर, श्वास सोडत खाली, डावा हात वर, श्वास सोडत खाली. 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान. हळूहळू पुन्हा सेंटरमध्ये यायचंय. या व्यायामाचे देखील तुम्ही 20-30 या पद्धतीने काउंट करू शकतात. दोन्ही हात कमरेवर ठेवायचे आहे. हळूहळू मानेला वर करायचे.
आणि मानेला अर्धवर्तुळाकारात तुम्ही फिरवा उजवीकडून. त्यामुळे हातांना तुम्ही सैल सोडा म्हणजे तुम्हाला आणखी व्यवस्थित करता येईल. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे, या पद्धतीने तुम्हाला 10 वेळा 20 वेळा करायचं आहे. जर मानेचा कोणताही त्रास नसेल तर तुम्ही मानेला पूर्ण वर्तुळाकार देखील फिरवू शकता. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडे थांबायचंय, पुन्हा डावीकडे थांबायचंय. खूप छान. आता पुढचा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी ट्विस्ट आपल्याला करायचंय. दोघी हात या पद्धतीने एकमेकांसमोर, श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत डावा हात उजव्या छातीवर आणि उजवा हात मागे, शक्य होईल तितकं मागे आणि मागे पाहायचंय. श्वास घ्यायचा आहे. सेम आपल्याला डावीकडून करायचंय. श्वास घ्यायचा, श्वास सोडत मागे. 3 4 5 6 7 8. त्यामुळे एक छान ट्विस्ट आपल्याला मिळतो. 9, जितकं मागे वळता येईल तितकं मागे वळा. आणि 10. खूप छान. असे हे सोपे सूक्ष्म व्यायाम आहेत. यानंतर आपण एक सूर्यनमस्कार मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला त्याचे 3 सेट रिपीट करायचे आहेत. तर पाहूयात. जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही सोबत करा, नसेल येत तर तुम्ही पाहून घ्या. दोन्ही हात आपल्या चेस्ट सेंटरला, छातीजवळ, मॅटच्या टॉपला यायचा आहे. श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. श्वास घेत हळूहळू कमरेला पुढे, हातांना मागे. श्वास सोडत हळूहळू पुढे यायचं आहे. पादहस्तासन सर्वांगीण व्यायाम असतो सूर्यनमस्कार. त्यामुळे 1 सेट 2 सेट तुम्हाला जसा टाईम असेल त्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. उजवा पाय मागे, समोर पाहायचे, अश्वसंचालन. श्वास सोडत दोघी पाय मागे, अधोमुख श्वानासन. श्वास घेत फलकासन. श्वास सोडत गुडघे खाली टेकवायचे, छाती मॅटवर. श्वास घेत हळू पुढे यायचे, भुजंगासन.
श्वास सोडत अधोमुख श्वानासन. श्वास घेत उजवा पाय पुढे, श्वास सोडत दोघी पाय पुढे. श्वास घेत हस्त उत्थानासन, कमरेला पुढे, हातांना मागे. श्वास सोडत सेंटरमध्ये. हेच आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. श्वास घेत दोन्ही हात वर, हस्त उत्थानासन 1. श्वास सोडत खाली पादहस्तासन. श्वास घेत डावा पाय मागे, अश्वसंचालन. श्वास सोडत अधोमुख श्वानासन, फलकासन. श्वास सोडत अष्टांगासन. श्वास घेत भुजंगासन. श्वास सोडत अधोमुख श्वानासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मधोमध. श्वास सोडत पादहस्तासन. शक्य होईल तितकं खाली वाकायचंय. श्वास घेत हस्त उत्थानासन. श्वास सोडत नमस्कार. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी तुम्हाला एक सेट करून दाखवला, तुम्ही याचे 3 सेट रिपीट करायचे आहे. तर या पद्धतीने दोघी हातांमधील अंतर, दोघी पायांमधील अंतर सेम ठेवा आणि मार्जरी बिट्टीलासन कॅट अँड काव कंटिन्यू करायचे. श्वास घेत वर, श्वास सोडत पाठीला गोल करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. भुजंगासन करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात खांद्यांजवळ, कोपर आतल्या बाजूला, हनुवटी मॅटवर. श्वास घेत हळूहळू वर उठायचंय. श्वास सोडत खाली. अतिशय उपयुक्त व्यायाम आहे. Hormonal imbalance, PCOD, PCOS, back pain यासाठी अतिशय उपयुक्त आहे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 3 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax. करणार आहोत. पोट त्यात आपलं एंगेज होईल, त्यासाठी दोन्ही हात आपल्या कमरेखाली घ्यायचे आहेत. पायांना सरळ ठेवायचं आहे. दोघी पाय एकमेकांना जोडून घ्या. श्वास घेत दोन्ही पाय वर उचला, गुडघे सरळ, पायाचे पंजे आत, श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. हळूहळू हातांना रिलॅक्स करा. जर तुम्हाला दोघी पायाने शक्य होणार नाही तर तुम्ही एक एक पाय लिफ्ट केला तरीही चालेल. अतिशय सोपा व्यायाम आहे आणि त्यात पूर्ण पोट आपलं एंगेज होतं. दोघी पाय फोल्ड करा. मॅटमध्ये जितके अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर घ्या. श्वास घ्यायचा. दोघी पायांना उजवीकडे खाली टेकायचा प्रयत्न करा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावीकडे. रिलॅक्सिंग स्ट्रेच आहे, त्यामुळे जो काही ताणतणाव असतो आपल्या कमरेमधला तो पूर्ण निघून जातो. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. यानंतर तुम्हाला शवासन करायचं आहे. दोन्ही हात मोकळे ठेवा, हात आकाशाच्या दिशेने आणि पूर्ण शरीर रिलॅक्स ठेवा. कोणताही प्रकारचा शरीरावर ताण नको. पूर्ण शरीराचं जे वजन आहे पूर्ण मॅटला सोपवून द्यायचं आहे. जे आपले भावभावना असतील तेही पूर्ण धरती मातेला सोपवून पूर्ण रिलॅक्स व्हायचं आहे आणि फक्त श्वासाकडे ऑब्झर्व करायचं आहे. कोणत्याही प्रकारची शरीराची हालचाल नको, डोळे बंद. याच पद्धतीने आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे शवासन व्यायामानंतर जरूर घ्यायचं आहे. पूर्ण थकवा निघून जातो. अशा पद्धतीने व्यायाम योगासने केल्यानंतर शवासन करणं आपल्याला गरजेचं आहे. 2 ते 3 मिनिटे शवासन नक्की करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 प्राणायाम रोज करायचे आहेत. आपल्याला 2 मिनिटे जरी आपल्याला वेळ मिळाला तरी आपल्याला हे दोन्ही प्राणायाम करायचे आहेत. तर सर्वात प्रथम प्राणायाम म्हणजे कपालभाती. यासाठी तुम्ही दोन्ही हातांची चिन्मुद्रा करून आपल्या मांड्यांवर ठेवा, पाठीचा कणा सरळ आणि फक्त श्वास सोडायचा आहे आणि त्यावेळी पोटाला आत घ्यायचा आहे. यासाठीचा पूर्ण व्हिडिओ वरती आय बटनमध्ये दिलेला आहे. ज्यांना हाय बीपीचा त्रास असेल, हर्नियाचा त्रास असेल, हृदयविकार असेल किंवा नुकतंच कोणतं ऑपरेशन झालेलं असेल, गर्भवती महिला असेल तर त्यांनी हा प्राणायाम करू नये. बाकी सर्वांनी हा प्राणायाम नित्य नियमित करावा आणि कमीत कमी 1 ते 2 मिनिटे आपण हा प्राणायाम केला तर असंख्य बदल आपल्याला शरीरात दिसतील. श्वास सोडायचा, पोटाला आत खेचायचंय. या पद्धतीने हा प्राणायाम करायचा आहे. दुसरा प्राणायाम आहे अनुलोम विलोम. याचे देखील पूर्ण व्हिडिओ I बटनमध्ये दिलेला आहे, तो जाऊन तुम्ही नक्की पहा. त्यासाठी डाव्या हाताची चिन्मुद्रा, उजव्या हाताची विष्णू मुद्रा आणि उजव्या नाकपुडीला बंद करायचा आहे. डावीकडून श्वास आत घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा, पुन्हा उजवीकडून श्वास घ्या, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. अशा पद्धतीने हा अतिशय सोपा प्राणायाम आहे. डावीकडून घ्यायचा आहे, उजवीकडून सोडायचा आहे, पुन्हा उजवीकडून घेऊन डावीकडे सोडायचा आहे. अल्टरनेट नॉस्ट्रल ब्रिदिंग प्राणायाम सर्वांना सहज करता येईल इतका सोपा प्राणायाम आहे आणि असंख्य फायदे त्याचे आहेत. तर रोज कमीत कमी 1 ते 2 मिनिटे तुम्ही हा प्राणायाम करा. तर असा हा 21 मिनिटांचा जो आपला व्यायाम, योगासने आणि प्राणायामचा हा व्हिडिओ आहे, हा 21 दिवस पूर्ण करा. तुम्हाला स्वतःत असंख्य बदल दिसतील. तुम्हाला कोणते बदल जाणवले, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. आणखी कोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ हवेत तेही जरूर सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून प्रत्येक येणारा नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.